शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार खासदार श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना सचिव आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष माननीय श्री सुशांत शेलार यांच्या संकल्पनेतून शिवचित्रपट सेनेतर्फे झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होत असलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकार, पडद्यामागील कर्मचारी व तंत्रज्ञ यांच्यासाठी बुधवारी छत्री वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुशांत शेलार यांनी उपस्थित राहून कलाकारांना छत्र्यांचे वाटप केले. मालिका, चित्रपट व नाटक लोकप्रिय होण्यात पडद्यावर दिसणाऱ्या कलाकारांप्रमाणेच पडद्याआड झटणाऱ्या शेकडो हातांचेही योगदान मोठे असते. अशा कलाकारांची, तंत्रज्ञ यांची दखल घेण्याचा प्रयत्न या उपक्रमातून केला असल्याचे मत यावेळी सुशांत शेलार यांनी व्यक्त केले. याप्रसंगी मालिकेतील कलाकार हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, पल्लवी वैद्य, निखिल राजशिर्के, अक्षरा देवधर, अपूर्वा पुगावकर, जान्हवी तांबट, तन्वी कोलते, अनुज ठाकरे, कल्याणी जाधव यांच्यासह लक्ष्मी निवास मालिकेतील तंत्रज्ञ, पडद्यामागचे कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर शिवचित्रपट सेनेचे चिटणीस श्री विजय पेडणेकर, महानगर उपाध्यक्ष श्री मंदार काणे आणि चित्रपट सेनेचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.